लोकांच्या अडीअडचणीत कायम सोबत राहणारे नेते म्हणून बाळासाहेब पाटील कार्यरत आहेत. त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील यांना दिल्या आहेत. कोकण म्हाडाचे माजी सभापती तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानुसार युवा महाराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीने रिक्षा चालकांना सीएनजी कुपन, गरजूंना मोफत धान्य, ज्येष्ठ नागरिकांना गरम पाण्याची पिशवी, नागरिकांना मोफत छत्री तसेच आयुष्यमान भारत कार्ड वाटप करण्याचा कार्यक्रम शनिवारी आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील जनसेवा कार्यालयात संपन्न झाला. तसेच या ठिकाणी बाळासाहेब पाटील यांचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भेट देऊन रिक्षा चालकांना सीएनजी कुपन तसेच नागरिकांना छत्री, धान्य, आयुष्यमान कार्ड आणि गरम पाण्याच्या पिशवीचे वाटप केले. तसेच पुष्पगुच्छ देऊन बाळासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी आमदार विक्रांत पाटील, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, माजी नगरसेवक गणेश कडू, समीर कदम, भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, प्रीतम म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी आयोजित करण्यात आलेल्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बाळासाहेबांचं वाढदिवस आज इथं साजरा होत असताना हजारोच्या संख्येने इथं उपस्थिती आहे. दिवसभर त्यांचं अशा अर्थानं स्वाग अभिनंदन करण्याकरता, भेट देण्याकरता सारखी लोक आलेत, गेलेत आणि अशा पद्धतीने अजूनही चालू आहे. खरं म्हणजे हा कार्यक्रम इतक्या बाकी सर्व ठीक आहे, पण इतक्या छोट्या स्टेजवर होण्यापेक्षा कुठेतरी मोठ्या हॉलपेक्षा मैदानावर होणं जास्त गरजेचं होतं. आणि अशा प्रकारचं त्यांचं आज कर्तृत्व आहे, योगदान आहे. भारतीय जनता पक्षाकरता, या रायगड जिल्ह्याकरता त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. अतिशय ज्येष्ठ असे नेते आहेत, आम्हाला ते सिनियर आहेत आणि त्यांच्या सिनियरपणाची आजची दोस्ती फार अगोदरपासून आहे, जवळजवळ वीस पंचवीस वर्षापेक्षाही जास्त जास्तच म्हणायला हरकत नाही. तर तेव्हापासून त्यांची आमची दोस्ती आहे. त्याच्या वेळेस सतत माणसं जमवणारा, माणसांच्या अडीअडचणीला उपयोगी पडणारा असा एक ज्येष्ठ नेता भारतीय जनता पक्षाचा म्हणून ते काम करतात. त्यांच्या कामाच्या याच्यामध्ये नक्कीच पक्षाला सुद्धा फार मोठी उभारी आलेली आहे आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षानं त्यांच्या मुलाला, अर्थात फक्त त्याच्यामुळेच नव्हे, विक्रांत पाटील यांचंही कर्तृत्व मोठं आहे. म्हणजे म्हणजे मगाशी मला एका पत्रकारांनी प्रश्न विचारला का तुमचा मुलगा आमदार, बाळासाहेब पाटलांचा मुलगा आमदार, बाळाराम पाटील बोलला तो एक आणखी शब्द, तर बाळाराम पाटील हे आमदारांचे पुत्र आहेत, म्हणजे त्यांचा मुलगा नाही असं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला पाहायला गेलं तर कर्तृत्ववान पुढे येतात. जशा अर्थानं प्रशांत ठाकूर अगदी आमच्या जुन्या पार्टीमध्ये आम्ही जिथे इथं होतो तिथं त्याचं जिल्हाध्यक्षपद होतं आणि त्याच्यानंतर आपल्या पाहायला गेलं तर इथेही आपल्याला त्याला नगराध्यक्षपद मिळालं, नंतर आमदारकी मिळाली. विक्रांत पाटलांनी सुद्धा अतिशय युवक वर्गापासून चांगल्या रीतीनं धडाडीनं काम केलं आहे. पक्षाच्या दृष्टीनं दिवस रात्र मेहनत काम केलेले आहे आणि त्या विक्रांत पाटलांना आमदारकी मिळालं, विधान परिषदेची मिळाली, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्याचं कारण बाळासाहेबांचं काम, विक्रांत पाटलांचं कर्तृत्व, हे दोन्ही पितापुत्र जे आहेत हे आणखी बरीच दशकं असे हे काम करणार आहेत आणि त्याच्या दृष्टीनं चांगलं काम करण्याकरता, भरपूर काम करण्याकरता मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं पाहायला गेलं तर भरपूर लोक अजून त्यांचं भेट घेण्याकरता थांबलेले आहेत, त्यामुळे त्यामुळे आम्ही जास्त वेळ घेणार नाही, पण त्यांची तब्येत चांगली आहे आणि अशी चांगली तब्येत त्यांची आणखीन कमीत कमी पंचवीस तीस वर्ष तरी सहजगत्या राहील असा मला विश्वास वाटतो. त्या दृष्टीने मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी इतक्या याच्यामध्ये चांगलं काम केलं आहे, भावी काळात सुद्धा त्यांच्या हातातून चांगलं भरपूर काम व्हावं अशी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.